सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे या ठिकाणी स्वागत. कालच या महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे झुंजार नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश झाला. खरं म्हणजे त्यांना शुभेच्छा द्याव्या तेवढ्या थोड्याच आहेत, कारण गेली 3-4 वर्ष ओबीसी समाज आरक्षण या सगळ्या विषयावर अत्यंत विचारात पडलेला होता. किंबहुना जरांगेच्या वादळानंतर ओबीसीचं आरक्षण हे किती खाली येईल याचा विचार समस्त ओबीसी वाल्यांना पडलेला होता. आणि अशा वेळी जरांग्यांच्या त्या वादळाला पहिला जर कोण सामोरा गेला असेल तर हा आमचा ओबीसीचा नेता छगनराव भुजबळ साहेब यांनी पहिलं त्याला विरोध केला. तो विरोध असा होता की मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसीचा कधीही विरोध नव्हता, फक्त ओबीसी समाजाच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण दिलं जाऊ नये ही भूमिका त्यांनी शेवटपर्यंत ठेवली. आणि काल ज्यावेळी पुन्हा निवडणुका घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला त्यावेळी सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका मार्ग मोकळा करताना अत्यंत एक महत्त्वाचा निर्णय दिला की बाटिया अहवालाच्या अगोदर जी स्थिती होती म्हणजे 27% आरक्षण ज्या ठिकाणी लागू होतं पूर्वी, ती स्थिती या ठिकाणी त्यांनी मान्य केली. आणि ती मान्य करतानाच या संपूर्ण निवडणुकांचा मार्ग मोकळा केला. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी जी होती की ओबीसीच्या या नेत्याला, लढाऊ नेत्याला कुठेतरी मंत्रिमंडळात स्थान मिळालं पाहिजे, सरकारमध्ये स्थान मिळालं पाहिजे, कारण मागच्या वेळी जरांग्यांच्या झंझावाताच्या वेळी आपल्या मंत्रिपदाची सुद्धा पर्वा न करता त्यांनी ओबीसींच्या हित राखण्यासाठी लढा दिला होता. त्यामुळे समस्त ओबीसी आणि आरक्षित समाजाला वाटत होतं की छगनराव भुजबळ साहेब हे पहिल्यापासून मंत्रिमंडळात असले पाहिजे. ती अपेक्षा काल आमची पूर्ण झाली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या पाठोपाठ या ठिकाणी सरकारमध्ये पुन्हा एकदा छगनराव भुजबळ मंत्री झाले, त्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या तिघांचंही सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित महासंघाच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो की या ओबीसीच्या आवाजाला पुन्हा मंत्रिमंडळात स्थान दिल्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये ओबीसीचं हित राखण्यासाठी आणि भविष्यात ज्या काही योजना आहेत, विशेष करून शैक्षणिक बाबतीच्या योजना असतील, 10वी नंतरची टॅब योजना असेल, वसतिगृहात स्थान मिळत नसेल तर त्या विद्यार्थ्यांना आधार योजनेतून भाडं दिलं जातं, अशा प्रकारच्या विविध योजनांना बळ देण्याचं काम मंत्रिमंडळात भुजबळ साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यामुळे आज आमच्या दृष्टीनं, जिल्ह्यातील तमाम ओबीसींच्या दृष्टीनं, आरक्षित समाजाच्या दृष्टीनं एक आनंदाचा क्षण आहे की भुजबळ साहेब या ठिकाणी पुन्हा एकदा मंत्री झाले. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ओबीसींचं हित राखण्यासाठी काम करावं. भविष्यात या ठिकाणी आपण ओबीसींचा मेळावा घेणार, काय करावं याबाबत सुद्धा आमचे विचार चालू आहेत. काही नेत्यांना बोलून एक ओबीसींचं हित राखण्यासाठी जास्तीत जास्त काय करता येईल याचाही विचार आम्ही करतोय आणि त्या दृष्टीनं आमचे अध्यक्ष त्याबाबतची आपली भूमिका मांडतील. मी भुजबळ साहेबांच्या भविष्यासाठी, भविष्यकाळातील त्यांच्या वाटचालीसाठी आणि जास्तीत जास्त त्यांच्याकडून आम्हा ओबीसी आणि आरक्षित समाजाचं हित राखलं जावं यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित महासंघाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि आमच्या दृष्टीनं हा आनंदाचा क्षण आहे असं या ठिकाणी व्यक्त करतो.
स्वागत. महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये छगनरावजी भुजबळांना पुन्हा एकदा महत्त्वाची जबाबदारी, मंत्रिपदाची जबाबदारी मिळणं हे ओबीसी समाजाच्या नव्हे तर एकंदरीतच जाती अंत्याच्या लढ्याला मिळालेलं एक महत्त्वाचं यश आहे असं मी मानतो. कारण ही गोष्ट 100% सत्य आहे की पहिल्या फळीतले नेते असलेल्या भुजबळ साहेबांना पहिल्या शपथविधीमध्ये स्थान न मिळणं याच्या पाठीमागे फार मोठं आरक्षण विरोधी षडयंत्र होतं आणि त्याचा प्रत्यय हा काल ज्यावेळी जरांगेंनी प्रतिक्रिया दिली त्यावेळी पुन्हा एकदा समोर आलेला आहे. पहिल्या दिवसापासून ओबीसी समाजाचं मराठा आरक्षणाला कोणत्याही परिस्थितीमध्ये कसल्याही प्रकारचा विरोध नाही हे विधान स्पष्ट असताना सुद्धा अनावश्यकरित्या जरांगे ओबीसी समाजाच्या राखीव जागांमधूनच आपल्याला आरक्षण पाहिजे ह्याचा काही अट्टाहास करत होते. त्या अट्टाहासाला कुठंतरी कालचा शपथविधी ह्या स्पष्टपणे उत्तर आहे. ओबीसीच्या बाबतीतली अपपर भाव कशा पद्धतीने होत होता हे आपण सातत्याने बघितलेलं आहे. मग ते कुठल्याही पक्षाचं असू देत, म्हणजे आता छगनराव भुजबळांच्या बाबतीतलं असू देत, पंकजाताई मुंडेंच्या बाबतीतलं असू देत, विजय वडेट्टीवारांच्या बाबतीतलं असू देत. पण आज पुन्हा एकदा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर ही बाब स्पष्ट झालेली आहे की राजकीय असू देत किंवा सामाजिक असू देत, ओबीसीना विश्वासात घेतल्याशिवाय, ओबीसीना लक्षात घेतल्याशिवाय, ओबीसींची दखल घेतल्याशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाला पुढं जाता येणार नाही आणि त्याचाच परिपाक म्हणून पुन्हा एकदा भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात समावेश करावा लागला. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि हा लढा पुढे नेण्यासाठी ही नियुक्ती, ही निवड, हे मंत्रिपद सगळ्यांच्या मदतीला येईल याच्यात आमच्या कोणाच्याही मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. दुसरा महत्त्वाचा निर्णय या मधल्या काळामध्ये जो झालेला आहे तो महत्त्वाचा निर्णय झालेला आहे तो म्हणजे जातनिहाय जनगणनेचा. ही आमची पहिल्यापासूनची मागणी होती की या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कोण किती पाण्यामध्ये आहे हे एकदा स्पष्टच होऊ देत. कारण ज्यावेळी ब्रिटिशांच्या काळामध्ये जातनिहाय जनगणना झालेली होती त्यावेळी एक गोष्ट स्पष्ट झालेली होती की ओबीसी हे 77-78% पर्यंत आहे. आज ज्यावेळी ही जातनिहाय गणना होईल, जनगणना होईल, त्यावेळी ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित येईल. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयाचं सुद्धा आम्ही स्वागत करतो.
एक महत्वाची बाब या निमित्तानं पुन्हा एकदा स्पष्ट करतो की आजही ज्यावेळी आम्ही सगळेजण मनुस्मृतीच्या विरोधामध्ये एकवटतो त्यावेळी कुठंतरी भारतामध्ये आजही मनुस्मृती कार्यरत आहे की काय अशी शंका येते आणि त्याचं बोलकं आणखीन अगदी ठसठशीत उदाहरण म्हणजे काल ज्यावेळी महाराष्ट्राचा एक सुपुत्र सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होतो आणि पहिल्यांदा अधिकृतरित्या महाराष्ट्राच्या आपल्या मूळ राज्याच्या भेटीवरती येत असताना कोणीही वरिष्ठ अधिकारी त्याच्या स्वागताला त्यांना म्हणजे केवळ एक शिष्टाचार म्हणून सुद्धा जावंसं वाटत नाही, इथपर्यंत ही पाळंमुळं घट्ट रुजलेली आहे. या घटनेचा सुद्धा या निमित्तानं उल्लेख करतो आणि याबद्दलचा खेद व्यक्त केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, कारण एवढी मोठी गोष्ट महाराष्ट्राच्या इतिहासात घडलेली असताना आणि न्यायसंस्थेच्या इतिहासात घडलेली असताना कुठल्याही अधिकाऱ्याला जावंसं आणि त्यांनी ज्यावेळी खंत व्यक्त केली त्यांनी सुद्धा अत्यंत संयत शब्दात आणि कसल्याही प्रकारचा आक्रस्ताळेपणा न करता ही खंत व्यक्त केली आणि.